मी संभाजी शंकरराव रक्ताटे, मुक्काम पोस्ट कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. आम्ही कुंभमेळ्याला गेलो होतो. कुंभमेळ्याहून येता येता आम्ही महागाव उटी या गावी माननीय मैड सरांच्या इथं हरभऱ्याच्या प्लॉटवर आलो. त्यांच्या हरभऱ्याचा प्लॉट बघून आम्हाला अतिशय आनंद झाला, कारण याच्यामध्ये मर रोगचं एकही झाड दिसलं नाही आणि घाट्याची संख्याही भरपूर आहे. आणि यांनी जे विकसित केलेली जी टेक्निक ती फार महत्त्वाची आहे, कारण त्यांनी जी ट्रीटमेंट करून आपल्याला बी देतात त्या ट्रीटमेंटमुळं आपल्याला पुढं औषधाचा खर्च फार कमी येतो आणि रासायनिक खताचासुद्धा खर्च कमी येतो.
आणि व्हरायटीचं उत्पन्न पण दुप्पट आहे आमच्या भागापेक्षा.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे अंतर जे आहे हे तुम्हाला कसं वाटलं?
आम्हाला म्हणजे आता तुमचा प्लॉट बघितला सर, म्हणजे त्याच्यामध्ये जागाच नाही असं ते एकदम.
आणि 3 फूट अंतर आहे आणि एकच लाईन आहे.
आणि अंतर 3 फुटे, विश्वास बसत नाही आम्हाला.
हां, आणि प्रत्येक शेतकरी आल्याला म्हणते 2 लाईन आहे का म्हणते, <laughs> तर ते एकच लाईन आहे.
हो,
तुम्ही तर बघितलंच, एकच लाईन 3 फुटाने आहे.
एकच लाईन. हो
ते काय करायचं, ट्रॅक्टरचे 6 फणं असतात, एक फण चालू, दुसरा बंद, तिसरा चालू, चौथा बंद, असं म्हणजे ते छिद्र बंद करायचे एक आड एक.
हो हो हो.
आणि पाठीमागून सेटिंग असते हे 40 किलोची करायची, म्हणजे अर्धे फणं बंद असल्यामुळं 20च किलो पडून जाते.
20च बियाणं.
हां, आणि खताचे सर्व छिद्र म्हणजे त्या फट्यामध्ये पण खत पडलं पाहिजे असं चालू ठेवायची. फक्त असं एक असा पुठ्ठा वगैरे टाकून द्यायचा एक आड एक.
हो.
आणि या व्हरायट्यातला कसं फांद्याची संख्या भरपूर असल्यामुळं घाट्याची संख्या आता तुम्हाला सांगतो, वाळल्यानंतर 1000, 1200, 1500 घाटे लागतात एका झाडाला.
हां, एका झाडाला.
आणि त्यात काही मध्ये संख्या आहे दाण्यांची, शेंड्याला 1, मध्ये 2, बुडाला 3, हे काही असे झाडं कमी जास्त कमी जास्त होतात, सारखी सरसकट नाही येत, पण असे कमी जास्त होतात, त्यामुळं ॲव्हरेजमध्ये भरपूर येतो.
हां, हो
आता आपले नॉर्मल व्हरायट्यासारखं याचं नाही, याला फांद्याची संख्या तर आहेच, पण प्रत्येक फांदीला 8, 9, 10, 11पर्यंत आपण आता इथं घाटे तर बघितच आहात.
घाटे बघितले.
पण याला जर आपण पाणी अजून वाढवलं तर एका एका फांदीला 21पर्यंत 22पर्यंत पण आपण घाट्या येतात.
हो, येतात.
परंतु कसं त्याला कालावधी वाढते, कालावधी वाढला तर काय होते माहिती आहे का, पुढे आपल्याला कापणीला माणसं भेटत नाही.
हो
माणसं भेटत नसल्यामुळं मग कसं असते माहीत आहे का, मग ते उशीर होते, मग उशीर झाल्यावर आपलं नुकसान होऊ शकते.
हो
त्यासाठी आम्ही पाणी थोडं 3च वेळ दिलेलं आहे.
हो
आता या व्हरायटीला URUB प्रक्रिया केल्यामुळं आपल्याला याला खताच्या मात्रामध्ये फक्त 1 किंवा 2दा खतं देऊ शकतो आपण.
हो
पण त्या रासायनिक खतामध्ये जसं 10-26 DAP कुठलंही, त्याच्यामध्ये जे आता दुकानात गेल्यानंतर सल्फर, मॅग्नेशियम, कॅल्शियम असं देतात ना, तसं मायक्रोन्यूट्रन्स असं काहीच टाकायचं नाही, बिलकुल नाही टाकायचं.
हो हो. काहीच टाकायचं
त्यांनी दिलं तरी नाही टाकायचं, फक्त खतं टाकायची, ते पैसे वाचवायचे.
ते पैसे.
आणि फवारणीमध्ये फक्त कीटकनाशक घ्यायचं, बाकी बुरशीनाशक वगैरे, त्याच्यानंतर मायक्रोन्यूट्रन्स 20-0-13 आपलं 19-19 वगैरे विद्राव्य खत असं काहीच नाही घ्यायचं.
बुरशीनाशक वगैरे. हो, पोषक.
पूर्ण पैसे ते पण आपले वाचवायचे, कारण या व्हरायट्यांना आम्ही आधीच सर्व URUB प्रक्रियेमध्ये करून टाकतो, त्यामुळे तुम्हाला काही द्यायची गरज नाही.
गरज नाही, वरून द्यायची
सर्व पैसे हां वरून द्यायची गरज नाही.
याचं तणनाशकाचं काय नियोजन आहे? तणनाशक
नाही, तणनाशक नाही, तणनाशक याला मारू नका, फक्त सोयाबीनला मारू शकता.
नाही नाही, म्हणजे मजूर पण काढून घ्यायचं तण.
नाही, आता हे 3 फुटाचा पट्टा असल्यामुळे याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, ट्रॅक्टरही चालते छोटा वखरवाळी आणि बैलजोडी पण चालते, दोनदा चालते. आणि दुसरी गोष्ट राहते त्याच्या तासामधलं गवत, हे तासामधलं गवत फक्त तुम्ही 2 मजूर लावून काढू शकता सहज, त्याच्यामुळं मजुरीचा खर्चच नाही आला, कारण फटा मोठा असते.
काढू शकता.
आणि एवढ्या लवकर हे डेव्हलप होते की तुम्हाला सांगतो साधारणतः 1.25 महिन्यामध्ये म्हणजे फुलं लागायला सुरुवात झाली की एवढं झटपट वाढायला सुरुवात होते, तुमचं अंतर पूर्ण पॅक होऊन जाते.
हां, आता ही पसरी पसरी जाते ना?
ही पसरी आहे जात आणि ही जात आहे उभी जात आहे.
हां, त्याच्यामुळे ते हो हो.
ही 2 फुटावर घेतली पण ही 1.5 फूट पाहिजे, कारण ही उभी आहे.
हं.
याची लायनिंग हे जवळजवळ करावं लागते, 1.5 फूट करावं लागते. आणि ही जात आहे ही पसरी आहे, कारण हे अंतर 2.5 ते 3 फूट पाहिजे याला.
3 फूट हां,
तसं हे व्हरायटी आम्ही 5 फुटावरही करू शकतो, पण कसं आहे लायनिंगची संख्या कमी होती, त्याच्यामुळं आपण
कमी होत.
त्याला हवा म्हणजे सगळ्या पावसामुळे.
हां हवा म्हणजे कसं आहे माहिती आहे का, लायनिंगची संख्या कमी झाली तर ॲव्हरेज मग लायनिंगमुळं कमी येते. 2.5-3 फुटावर कसं आहे लायनिंगची संख्या दुपटीनं होते 5 फुटापेक्षा, त्याच्यामुळे ॲव्हरेजला हा जास्त येते.
बरोबर. आणि यावेळी जर पाऊस झाला, आता तुमचं नियोजन झालं, आवेळी जर पाऊस झाला तर याला काय त्रास वगैरे?
हो, नाही काही नाही, याला URUB प्रक्रिया केल्यामुळं याला मरे लागणार नाही.
हं.
त्याच्यानंतर याला बुरशी फवारायचं,
झाडाचीच रोग प्रतिकार शक्ती वाढवत.
नाही, जास्त पाणी झालं उभा राहणार नाही ते.
रोगप्रतिकारशक्ती वाढू नये, नाही काहीच होत नाही, कारण याला रोगप्रतिकार शक्तीच वाढली ना. आपल्या URUBचा लॉंग फॉर्म काय आहे, यू म्हणजे काय आहे, उत्पादन शक्ती 3 पट वाढवणे, आर म्हणजे रोगप्रतिकार शक्ती 3 पट वाढवणे, आणि यू म्हणजे उगवण शक्ती 100% करणे, बी म्हणजे बलवान बनवणे.
हं.
आणि बलवान बनलेली व्हरायटी आपण जर पेरली तिच्यावर रोगराई येणार नाही ना, ती स्वतःच एक बलवान झाली आहे, म्हणून आपण त्याला URUB नाव दिलं. आणि ती आपण स्वतः आपल्या घरीच करतो ट्रीटमेंट आणि नंतर पेरणीला वापरतो. त्यामुळे तुम्हाला आगाऊ खर्च नाही तर तुम्हाला मी सांगलं असतं ना, हे फवारा ते फवारा, हे टॉनिक टाका हे टाका ते, तुमचे सगळे पैसेच वाचवा म्हणतो आम्ही.
हो,
पैसे 1 रुपया तुम्ही दुकानात जाऊच नका, फक्त खताला जा आणि डायरेक्ट फवारणीला कीटकनाशकाचा एकच डब्बा आणायचा आणि बाकीचं सगळं गुंडाळून त्या दुकानदाराजवळ द्यायचं, आम्हाला तर काहीच नाही लागत म्हणायचं. एवढे पैसे वाचवणार.
पण आता आपण 100 रुपये किलो बी.
हां हां मग <laughs>
आम्हाला विश्वासच बसत नव्हता, म्हणलं खोटं बोलतं, एवढा हरभरा येणारच नाही, म्हणून आम्ही खास मुक्काम केला आज.
हां मग तुम्ही बघायसाठीच आली.
हा.
बघा बघायचं
नाही नाही, कारण कसं माहिती आहे का, आपली व्हरायटी पाहायला बरेच शेतकरी कृषी अधिकारीसुद्धा आलते, त्यांचं चेक केस आपले त्यांचं कृषी मंडळ ते पूर्ण त्यांनी पण पाहिलं. अरे बापरे म्हणले अशी व्हरायटीच नाही पाहिली, दोन दोन लाईन आहे का म्हणले, दोन दोन एका एका याला. मी म्हणलं सर उकरून पाहा तुम्ही बाजूला करून, त्यांनी पाहिलं एकच लाईन दिसायली. <laughs> अरे बापरे म्हणले. आणि दुसरी गोष्ट आपण सूर्यफूल हे बघा एकच लाईन आहे, एकच लाईन आहे.
एकच लाईन आहे, एकच लाईन.
फांद्याची संख्या बघा, हे बघा
एक आहे, एकच आहे ती. हां
एकच आहे.
एकच लाईन आहे, 20 किलो बी लागते.
हां हां.
आणि फांद्याची संख्या भरपूर म्हणजे 48-50 फांद्या लागतात त्याला, 60-70 लागतात. आणि दुसरी गोष्ट सूर्यफूल आपण याच्यासाठी घेतलं की याच्यावर पक्षी पहिलेपासून बसतात, झाड जसं हरभऱ्याचं मोठं होईल तसं तसं म्हणजे सूर्यफुलाचं पण मोठं होते, पक्षी वर बसतात, त्याच्यातल्या आळ्या वगैरे पूर्ण पिकावरच्या खाऊन टाकतात.
हो, तसं हां
आणि त्याच्यानंतर आता सूर्यफूल मोठं झाल्यावर तेच पक्षीला पोपटाला आपल्याला सूर्यफूल खायला होते, तेवढंच आपल्याला पुण्य पण लागते.
शेंडा खुडणी
शेंडा केला तरी चालते, नाही केला तरी चालते. आणि करायचा असेल तर एकदा करू शकता तुम्ही, तसा काही फरक पडत नाही या व्हरायटीला, कारण हिला
नाही नाही, शेंडा शेंडा खुडला तर अजून ॲव्हरेज वाढतं का?
अजून तुमचा ॲव्हरेज वाढते. कसा वाढते?
वाढ.
अजून ब्रँचेस येतील, कारण या व्हरायटीला भरपूर फांद्या पहिल्याच भरपूर आहेत.
हां. हो.
तर तुम्ही एवढ्या दुरून आले, धन्यवाद तुमचे, आभारी आम्ही आणि
हां हां.
तुमचं पण खूप खूप अभिनंदन.
नमस्कार साहेब, नमस्कार.
<laughs> धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.